बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक शरणकुमार लिंबाळे सर लिखित कादंबरी राणीमाशी, प्रकरण सहावे. यातच मिनल प्रेमात पडली. सुजी आणि स्मितानं तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला. मिनल प्रेमाने इतकी पागळली होती की तिचा प्रियकर विवाहित आहे हे तिला कळलं तेव्हा खूप उशीर झाला होता. आम्हाला वाटलं होतं आता मिनल कोसळणार, संपणार, पण नाही. स्वप्नातल्या प्रमाणेच तिनं आपल्या प्रियकरावर प्रेम केलं होतं. सच्च्या दिलानं केलेल्या प्रीतीनं तिला कुठलं तरी बळ मिळालं होतं. त्या बळावरच मिनल जिद्दीनं उभी राहिली. मिनलच्या अनुभवानं सुजाता अधिक कडवट बनली. मी सुजाता पुरुषांचा द्वेष करायला लागलो, पण मिनल अशाही अवस्थेत वेगळीच वागायची. तो कितीही वाईट वागला तरी मी त्याला दोष देणार नाही. आयुष्यभर संसार करून कित्येक स्त्रियांना जे मिळत नाही ते मला या वर्षा दोन वर्षात मिळालंय. तो माझ्या सहवासात होता तेव्हा प्रामाणिकपणे माझाच होता ग. त्याचं लग्न झालंय ही गोष्ट त्याने माझ्यापासून भीतीमुळे लपवून ठेवली असणार. मी दुरावेन की काय ही भीती त्याला भेडसवायची. काही असो, त्याच्या सहवासात जगलेले काही दिवस मला उरलेलं आयुष्य जगण्यासाठी बळ देतील. त्याचे उपकारच आहेत ग माझ्यावर. मला भेटून जाताना मिनल हळूवारपणे म्हणायची, ए एकदा प्रेमात पडून पहाच. मग हसून म्हणायची, अजून कोणी भेटला नाही का सपनों का राजकुमार? शरण, तुला आठवतं तू मला माझ्या वाढदिवसानिमित्त टपोरा गुलाब दिला होतास. फूल तुला काटे मला, गंध तुला रंग मला. मी तुला म्हटलं दुसरी ओळ मला कळत नाही, तेव्हा तू किती चिडला होतास. दुर्दैव माझं, अशी बुद्धू मैत्रीण मिळाली. यावर मी म्हणाले, एखादी कवयित्री शोधायची होतीस, तू आणखीनच चिडलास. साक्षात कविता मिळाली असताना कवयित्री कशाला शोधू? तुझी असली नेहमीची डायलॉगबाजी. कधी कधी कंटाळा यायचा, बहुतेक वेळा मी सुखावायची. स्वाती, तू खूप सुंदर आहेस ग, तुझं सौंदर्य तुला नाही कळायचं. माझ्या नजरेनं पहा स्वतःकडं, म्हणजे तू किती सुंदर आहेस हे कळेल. या तुझ्या अभिप्रायानं मी प्रथम दचकायची बिचकायची. त्यातून मला टिपिकल पुरुषी वास यायचा. पण एकटी असताना माझं मलाच खूप खूप बरं वाटायचं.
आपण कोणाला तरी आवडू शकतो, सुंदर वाटतो ही जाणीव मला फुलवायची. मी आणखीन चांगली कशी दिसू शकेन याचा विचार करायची. तुझ्यासाठीही मला सजावं वाटू लागलं. माझ्या सहवासात तू सतत आनंदी असावास यासाठी मी हर तऱ्हेने प्रयत्न करू लागले. तू मला आरसा भेट दिला होतास, आठवतंय? हा आरसा माझ्या आवडीचा चेहरा तुला यात पाहता यावा म्हणून देतोय. तू गमतीनं बोलून गेलास. मी याला निश्चितच आवडते. मला पाहून याला जर आनंद होत असेल तर तो मी का हिरावून घ्यावा? हा माझा मित्रच आहे ना? मी तुला आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न केलाच पाहिजे. माझ्या आपल्या नाकाचं तुला कौतुक वाटतंय याचं मला अप्रूप वाटायचं. पण तुझ्याशिवाय मी एकटी असायची तेव्हा शंका मला पिसाळून सोडत. आपलं काहीतरी चुकतंय, हा देखील इतरांसारखाच नसेल कशावरून? आपण याच्यावर अतिविश्वास तर टाकत नाही? मी अस्वस्थ व्हायची, स्वतःला खूप दोष द्यायची. मी वाहत तर चालले नाही ना? मी मोकळेपणी बोलते, वागते याचा अर्थ हा अगदी विपरीत तर घेणार नाही ना? माझं मोकळं वागणं बोलणं याला उत्तेजित तर करत नसावं? मी शंकांनी वेडी व्हायची. तुझ्या सहवासातला आनंद कुठल्या कुठं मावळायचा. मी मनाशी निश्चय करायची, यापुढं जास्त जवळीक दाखवायची नाही. जेवढ्यास तेवढंच राहायचं, अलिप्तपणे वागायचं. पण मी अशी तोडून वागू लागले तर तू किती दुखावशील मग. खूप जवळ आल्यावर तोडून टाकण्यापेक्षा आत्ता समंजसपणा दाखवला पाहिजे, हेच बरं. तुझ्या भेटीची चाहूल लागली की मी मनाची पक्की तयारी करायची. आता ठरल्याप्रमाणे वागायचं, मन ही शहाणपणानं हो म्हणायचं. पण तू समोर आलीस की हे बंद गळून पडायचे. ठरवलेलं सगळं केव्हाच हवेत विरून जायचं. काही ठरवलं होतं याची जाणीवही राहायची नाही. तुझ्या सहवासात मी माझ्या नकळत फुलतच राहायची. तुझ्या अनुपस्थित भेडसावणाऱ्या शंकांच्या सावल्या तिथं नसायच्या. बस, तुझ्याबरोबरचा प्रत्येक क्षण आपण टिपावा, तो जतन करून ठेवावा असंच वाटायचं. तू सतत माझ्याशी बोलत राहावंस असं वाटायचं. तू खूप खूप बोलावंस, मी खूप खूप ऐकावं आणि तुझ्या चेहऱ्यावरचे विविध विभ्रम टिपत राहावेत. शब्दा शब्दांबरोबर दिसणारे भाव टिपून ठेवावेत. तुला आठवतं, मी तुला म्हटलं होतं तुझा चेहरा, तुझे डोळे खूप बोलके आहेत. त्यावेळी तू लाजला होतास तसं न दर्शवता म्हणालास, छे काहीतरीच काय. पण तुझ्या बोलक्या चेहऱ्यानं तुला कधीच उघडं केलं होतं. तुझा तो चेहरा अविस्मरणीयच. रंगात येऊन बोलू लागलास की तुला कशाचंच भान राहत नाही. खूपदा थापाही मारायचास. माझ्याप्रमाणे तुलाही आपण एकमेकांच्या खूप जवळ येत आहोत याची जाणीव झाली असावी. तेव्हा तू मला टाळायला लागलास. मी जी गोष्ट माझ्या मनात आलीच कशी म्हणून स्वतःला दोषी ठरवायची ती गोष्ट तू प्रत्यक्ष करायला लागलास. भेटलास तरी बोलायचा नाहीस, बोललास तरी तोडून टाकून. तुझं बोलणं ऐकलं की वाटायचं याचं अबोल रूपच ठीक होतं. आपण उगीच याला बोलतं केलं. शब्दांपेक्षाही जास्त सलायचं तुझ्या डोळ्यातलं थंडपण. सतत संवाद साधणारे तुझे डोळे असे थंड पाहिले की कसंच व्हायचं. तू केव्हा तरी रुळावर येशील, तुझं कोणाबरोबर तरी बिनसलं असेल, तू थोड्या वेळानं पूर्ववत होशील म्हणून मी बोलत राहायची आणि अधिकाधिक हॅरॅस व्हायची. हा मनस्ताप असह्य व्हायचा. त्या क्षणी मी आंधळी झालेली असायची. कुठलाही मार्ग दिसायचा नाही. तुझ्यातला माझा मित्र जागा होण्याची मी वाट पाहायची. पुष्कळदा तो माझी दया येऊन कृपावंत व्हायचा. कित्येकदा तसाच निद्रिस्त राहायचा. तेव्हा मला हे जाणवत नसायचं की कदाचित हे झोपेचं सोंग असेल. ते आता कळतं इतक्या उशिरा. खरोखरच मला माझं कौतुक करावंसं वाटतंय. ही गोष्ट इतक्या उशिरा लक्षात आली हे ठीकच झालं, नाहीतर कदाचित कदाचित आज आपण मित्र नसतोही. तुला खोटं वाटेल, मी यापूर्वी कधीही खोटं बोलले नव्हते. आता सहजपणे खोटं बोलते. तुझ्याकडे येताना मिनलकडे चाललंय म्हणून सांगून येते. या थापा तरी कशा सुचतात? पूर्वी आईचा मार चुकवण्यासाठी थापा मारावी म्हटलं तरी जमायचं नाही. कधी कधी आईबाबांची फसगत करते याचं वाईट वाटतं. याहीपेक्षा तुझी ओढ खूप जबरदस्त असते. तू भेटायला बोलावल्यावर राहवतही नाही. भेटीचाच दिवस नव्हे तर आदल्या दिवसापासून माझी मनोराज्य सुरू होतात. आपण हा ड्रेस घालू, तशी हेअरस्टाईल करू, तुला आवडतं म्हणून काजळ घालू, तुझ्या आवडीच्या बांगड्या घालू, गजरा माळू, एक की दोन. माझ्या नटण्या मुरडण्याकडं आईचं बारकाईनं लक्ष असतं. ती हटकते, पुन्हा काहीतरी थाप मारून मी वेळ निभावून नेतो. माझं वारंवार घड्याळाकडं पाहणं तिला अस्वस्थ करतं, पण ती बोलत नाही. कदाचित तिला माझ्या अवस्थेचा अंदाज आला असावा. तुझ्याकडे येताना नेमकं काय वाटतं ठाऊक नाही, पण मन अगदी तृप्त असतं. आजूबाजूला काय घडतं याची जाणीवही नसते. पूर्वी लोकांचं बोलणं ऐकून वाईट वाटायचं, पण आता यांचं काहीच वाटत नाही.
एकदा बागेत तुझी वाट पाहत थांबलेली. एकानं म्हटलं, अभिसारिका. त्याचा टोमणा ऐकून मला वाईट वाटायला हवं, पण चक्क लाजलेच मी. हे चिडवणंही मला हवं हवंसं वाटू लागलंय. त्याचबरोबर मनात एक अनामिक भीती असते, कोणी ओळखीच्या व्यक्तीनं पाहिलं तर घरी कळेल, आई कशी वागेल, बाबा काय म्हणतील, भाऊ समजून घेईल काय. कधी वाटतं याचा शेवट गोड होईल, कधी कधी निराशेनं मन तुडुंब भरून येतं. त्या दिवशीचीच गोष्ट घे ना. 4 वाजता तुम्हाला बोलावलंस, मी अगदी वेळेवर, खरं तर वेळेच्या आधीच तिथं हजर होते, मनाशी अनेक स्वप्न रंगवत. पण 4चे 4:30 झाले तरी तुझा पत्ता नव्हता. येणार जाणार प्रत्येकजण माझ्याकडे पाहत होता. आपण तिथं नेहमी भेटतो हे परिसरातल्या पुष्कळांना ठाऊक आहे. लोक जाणारे वाईट नजरेने नजरा टाकत होते. तू येत नव्हतास. मी अस्वस्थ होत होते. मला खूप वाट पाहावी लागली. म्हणून तू माझी समजूत काढायची सोडून वेगळ्याच विषयावर बोलू लागलास. मीच तुला छेडते. एवढा उशीर का झाला? तू भडकलास. मी काही रिकाम टेकडा नाही. मी खूप कामात असतो. खरं तर मीही कामं बाजूला टाकून आलेली. त्यासाठी मी अनेकदा नाराज केलं होतं, केवळ केवळ तुझ्यासाठी. पण तू मात्र काडी इतकी किंमत मला द्यायला तयार नव्हतास. तू असं काही बोललास की माझं स्वत्व जागा होत होतं. मी म्हणजे कुणीच वाटत नाही का? ज्या चुका तू करतोस त्या मीही करते अजाणतेपणे. पण मग तू चिडतोस. तुझ्याशी भांडल्यावर माझं कशातच लक्ष लागत नाही. रात्रभर झोप लागत नाही. पण या भांडणामुळं आपण एकमेकांचा द्वेषही करीत नाही. एकदा तुझ्याशी खूप भांडल्यावर मी घरी गेले, पण लगेच कुठल्या ओढीनं मी तुला भेटायला आले कुणास ठाऊक. तुझी आठवण माझ्यासोबत असते सावलीसारखी. स्मृती रूपानं बाह्य जगात वावरणारी ही स्वाती एका वेगळ्या जगात वावरत असते तुझ्याबरोबर. एखादं पुस्तक वाचत असेन, त्यातली एखादी गोष्ट विलक्षण भावली की लगेच तू आठवतीस. तुला ही गोष्ट कशी वाटेल, तुझी प्रतिक्रिया काय असेल वगैरे या गोष्टी मी मनातल्या मनात जगायला लागते. खाणं पिणं, बसणं उठणं फिरणं, नाटक सिनेमा, प्रत्येक बाबतीत तुझं माझ्याबरोबर असणं अनिवार्य होतं. तुझं ध्यानीमनी असणं कधी कधी भीतीदायक वाटतं. काहीतरी गप्पा चालल्या असतात आणि अचानक तुझं नाव माझ्या तोंडून येतं. सारे विचित्र नजरेने पाहतात. असं वारंवार घडू लागलंय. झोपेचीही धास्ती वाटू लागली आहे. मी झोपेत बडबडले तर तुझ्या आठवणीनं माझा चेहरा फुलून येत असावा.
कारण माझं आठवणीत रमणं, मध्येच खुदकन हसणं हे सगळ्यांच्या लक्षात येऊ लागले. परवा शेजारच्या काकूनी तुला फोन आल्याचं सांगितलं. मी तुझ्याशी फोनवर बोलत असताना त्या लक्ष देऊन माझं बोलणं ऐकत होत्या. त्यांच्या अस्तित्वानं मी अस्वस्थ होतोय हे कळून त्या जागच्या जागी हलल्या नाहीत. मी फोन ठेवून जाताना त्याने विचारलं, फोन कोणाचा होता? मी काहीतरी सांगायचं म्हणून सांगितलं, माझ्या क्लासमेटचा. तो वारंवार का फोन करतो? काही अडचणी असतील तर विचारतो. का कॉलेजला येत नाही? फोनवरून तू काय अडचणी सोडवणार? कसनुशी हसत मी घरी परतलो. साऱ्यांच्या नजरा माझ्यावर. कुणाचा फोन? कशासाठी? तो नेहमी फोन करतो का? किती वेळ फोनवर बोलायचं? हल्ली तर त्यांना फोन कुणाचा होता हे विचारावं लागत नाही. ते आपोआप कळत असावं. मी कितीही प्रयत्न केला तरी चेहऱ्यावरचा आनंद लपवू शकत नाही. काल तर अगदी थोडक्यात वाचले. तू घरी परतताना घाईघाईने चिठ्ठी दिलीस. मी हवेतच घरी परतले. केव्हा एकदा चिठ्ठी वाचते असं झालेलं. घरी आले तर घरभर माणसं पसरलेली. एकांत नव्हताच. शेवटी वाचनाचं निमित्त करून पुस्तक उघडलं. पुस्तकात चिठ्ठी ठेवून वाचत होते. तू लिहिली चिठ्ठी कितीही वेळा वाचली तरी समाधानच होत नव्हतं. ताई मागे येऊन केव्हा उभी होती हे कळलंच नाही. तिने विचारलं, बघू काय वाचतेस? आणि हातातलं पुस्तक हिसकावून घेतलं. तुझी चिठ्ठी तिच्या हातात पडली, पण नशीब माझं, तू प्रिय स्वाती लिहिलं नव्हतंस. शरणची कविता आहे. माझ्या बोलण्यावर तिचा विश्वास बसला नाही, पण संपूर्ण पुराव्याअभावी ती गप्प बसली. परवाही असंच झालं. आई मावशीला अल्बम दाखवत होते तर माझे फोटो गायब झाले हे तिच्या लक्षात आलं. कॉलेजातून आल्या आल्या आईनं विचारलंच, स्वाती, तुझे अल्बममधील 2-3 फोटो कुठे नाहीत? मी थाप मारली. मिनलला आणि सुजाताला दिलेत त्यांच्या अल्बमसाठी. आईचं संशय मिश्रित पाहणं. ताई कधी एकदा हॉटेलला जाईल असं झालंय. पूर्वी कशी छान वागायची, अगदी मैत्रिणीसारखी. तुझी चिठ्ठी वाचल्यापासून तर सदैव नजर ठेवून असते, सतत माझ्या मागे मागे. काल मिनल माझ्याकडे आली तर एक क्षणही तिनं आम्हाला मोकळं सोडलं नाही. आमचं बोलणं अगदी कान देऊन ऐकत होती. मिनलला वाटतं किती चांगली आहे ताई, शिष्टपणा नाही, पण तिला काय ठाऊक ताईचा इंटरेस्ट. एकदा रात्री मला अचानक जाग आली. पाहते तर काय, ताई माझ्या वह्या पुस्तकं चाळते. मी जीव मुठीत घेऊन तिच्याकडे पाहत राहिले, पण काहीच सापडलं नाही. कालच तुझ्या सर्व चिठ्ठ्या फाडल्या होत्या म्हणून वाचले.
आपलं कडाक्याचं भांडण झालं. दोघांनाही खूप मनस्ताप झाला. नंतर आपल्या चुकीची कबुली देत दोघांनीही एकमेकांना नव्यानं स्वीकारलं. तेव्हा वाटलं होतं आता आपलं कधीही भांडण होणार नाही, झालं तरी छोटं असेल. घडत होतं मात्र उलटच. आपली भांडणं टोकाला जायची. भांडणासाठी कुठलाही विषय पुरायचा. अगदी चहा घ्यायचा की नाही यापासून ते तू आल्या आल्या माझ्याकडे पाहायचं का टाळत होतास? 5 मिनिटं माझ्याकडे दुर्लक्ष करून दुसऱ्यासाठीच बोलत होतास. मला पाहिल्यावर तू हसलासच का नाहीस? अशी कुठलीही गोष्ट भांडायला पुरायची. भांडणाचं काही वाटत नाही रे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे भांडण साधे असो की कडाक्याचं, आपण पुन्हा एकत्र कसे येतो? जणू मगाचा प्रसंग म्हणजे नाटकातला प्रसंग वाटावा. नाटक संपल्यानंतर नाटकातल्या भूमिकेविषयी नटानं त्रयस्थपणानं बोलावं, चर्चा करावी. तितक्याच त्रयस्थपणे आपण आपल्या भावंडांविषयी बोलायचो. आपण पुन्हा भांडायचं नाही म्हणून एकमेकांच्या शपथा घ्यायच्या. कधी कधी वाटायचं आपली भेट झाली नसती तर हा मनस्ताप तरी टाळता आला असता. खरंच तू भेटला नसतास तर ही कल्पनाच असह्य होते. तू भेटल्यापासून माझं आयुष्य मला आठवू लागलं आणि आयुष्यातून तुला दूर सारून तिकडं पाहण्याचा प्रयत्न केला तर तिथं मोठी पोकळी दिसते. आभाळा एवढा अंधार. या गतायुष्यातल्या अनेक आठवणींशी तू निगडीत आहेस. प्रत्येक स्मृतीशी तुझं नातं जोडलं आहे. मला 2 दिवसांपूर्वी कोणीतरी भविष्य सांगितलं होतं, लवकरच तुझ्या आयुष्यात एक महत्त्वाचं वळण येणार आहे. त्यानंतर तू नवीन कुणी असशील, एक नवं जग तुला लाभणार आहे. खरे तर त्यावेळी त्या भविष्याकडे मी थट्टेनंच पाहिलं होतं. भविष्य सांगणाऱ्या व्यक्तीबद्दल आदर होता म्हणून मी उघडपणे चेष्टा केली नव्हती. मनातून मी पोटभर हसून घेतलं होतं. आपल्या आयुष्यात असा काय फरक पडणार आहे? लग्न होईल, चार चौघींसारखं मूल मूल होईल, यालाच नवीन वळण म्हणायचं का? मला कुठं ठाऊक होतं वादळ कसं घोंगावत येत असतं. ज्या निषेधाला मी चेष्टेनं हसले होते तेच भविष्य आज माझ्याकडे पाहून किती गोड हसत होतं. सूर्य उगवला तरीही दिवसाला पूर्णत्व येत नाही. तुला पाहिल्याशिवाय चंद्र उगवला तरीही रात्रीला पूर्णत्व येत नाही. तुझ्या स्वप्नांशिवाय. तुझ्या या कवितेच्या ओळी वाचल्या तेव्हा मला काय वाटलं हे सांगू?
कुठल्या शब्दांना जागू? खरंच का रे माझ्याशिवाय तुझ्या जगण्याला पूर्णत्व लाभणार नाही? कधी कधी वाटतं हे स्वप्न आहे. थोड्या वेळात आपण झोपेतून जागे होऊ आणि हे सुंदर स्वप्न भंगेल. स्वप्नात का होईना इतकं सुंदर जगायला मिळतंय. पण हे स्वप्न तरी कुठं आहे? हे तर सत्य आहे. स्वप्नापेक्षाही सुंदर. माझ्या दिवसाची सुरुवात तुझ्या आठवणीनेच व्हायची. रात्री तरी कुठे कुठे एकट्या असायच्या. तुझ्या स्मृतीत रात्रीही सोबत करायच्या. दिवसाभरातल्या आपल्या गमती जमती रात्री अंथरुणावर पडल्यावर मनावरून पावसाळी मेघासारख्या सरकायच्या. आपण जगलेले प्रसंग पुन्हा पुन्हा जगायला मिळायचं. भांडणाच्या रात्री मात्र काळ रात्री ठरायच्या. कुणाचं चुकलं, काय चुकलं याचा विचार करताना झोप यायची नाही. उद्या तू कसा वागणार याची काळजी रात्र पोखरायची. मनाची पडझड व्हायची. आजवर अनेक वेळा भांडलो, एकत्र आलो, यावेळीही असंच होईल. मैत्रीत भांडणं असू शकतात, अविश्वास असू नये. माझ्या मनात अविश्वासाला जागा नाही, तरीही एक भीती आहे. ही कसली भीती आहे कळत नाही. माझ्या आयुष्याचं तू सर्वस्व होतो आहेस. मला मर्यादेपलीकडे तुला स्थान मिळू नये असे अनेक प्रयत्न करूनही आज तू माझं आयुष्य बनला आहेस. आज माझ्या प्रत्येक कृतीमध्ये तुझा विचार असतो. हे मला आवडेल का हा विचार करणारी मी आज तुला हे आवडेल का याचा विचार करते. माझं आयुष्यच बदलून गेले रे. एखादं पुस्तक वाचायला घेतलं की त्या पुस्तकाविषयी, लेखकाविषयी तुझी मतं प्रथम आठवतात. पुस्तक वाचून झाल्यावर माझंही मत तुझ्यासारखंच बनलेलं असतं. माझं मत खरोखरच माझं मत असतं का, की तो तुझा प्रभाव असतो? माझ्यातला हा बदल इतरांना सुखावं वाटतो की नाही हे मला माहीत नाही, पण मी मात्र माझ्या आयुष्यावर बेहद्द खुश आहे. या आयुष्यातले खास कळगेही मला प्रिय आहेत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.